नमस्कार. मतदान जागृतीपर प्रतिज्ञा सादर करीत आहे. लोकशाही माझे मंदिर आहे. सारे मतदार माझे दैवत आहे. माझ्या लोकशाहीवर आणि मतदारांवर माझे प्रेम आहे. माझ्या लोकशाहीतील दर्जेदार मतदान प्रक्रियांचा मला अभिमान आहे. पारदर्शक मतदान करून आदर्श पिढी निर्माण करण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव मतदान करण्यासाठी प्रयत्नशील राहील. मी माझ्या मतदानाचा, मतदारांचा आणि मतदान प्रक्रिया राबविणाऱ्या यंत्रणेचा मान ठेवीन आणि मतदान करण्यासाठी सौजन्याने वागेन. माझी लोकशाही व माझे मतदार यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करीत आहे. भारतीय लोकशाहीचे व मतदारांचे आणि त्यांची समृद्धी यातच माझे हित आणि सौख्य सामावले. जय हिंद. प्रतिज्ञा आवडल्यास पी टी पाटील शांतीसूत यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करा ही विनंती.